पावसाळी अधिवेशनाचा आजचा दिवस वादळी ठरणार. अनेक विषयांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. विधानसभेमध्ये आज जनसुरक्षा विधेयक मांडणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. दिल्ली आणि नोएडाला भूकंपाचे धक्के. नऊ वाजून चार मिनिटांनी जाणवले भूकंपाचे धक्के. भूकंपामुळे दिल्ली हादरली. हैदराबादमध्ये ईडीकडून एकोणतीस अभिनेते आणि सेलिब्रिटींवर गुन्हे दाखल. प्रकाश राज, विजय देवरकोंडा, राणा दुगा दगुबत्ती, मंजू लक्ष्मीवरती गुन्ह्यांची नोंद. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणामध्ये गुन्हे दाखल. गोंदियामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. भात पीक पाण्याखाली, पीक सडण्याच्या मार्गावर. सहा महिन्यामध्ये पश्चिम विदर्भामध्ये पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांची आत्महत्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक एकशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनी संपवलं आयुष्य. विदर्भात आज मुसळधार पावसाचा इशारा. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट. गुरुपौर्णिमेचा उत्साह. शिर्डी साई मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी.